दुपारी झोपताना तेच लोक फोन सायलेंट करतात ज्यांना 100% माहित असतं कोणतरी रिकामटेकडं झोप खराब करणार. सायन्स कितीही पुढे जाऊ द्यात, पण एका रोगावर इलाजच नाही.
कसं तरीच होतंय.
माझे सुरुवातीचे शिक्षण व्हॉट्सअपवर झाले. नंतर उच्च शिक्षण घेण्यासाठी मी इंस्टाग्रामवर आले आणि आता YouTubeवर जॉब करत आहे.
अहो, पांढऱ्या पेंडीवर पिवळं शर्ट घालत जाऊ नका.
का ग?
ती शेजारी सारखी म्हणते तुझं वरण भात.
बहुतेक बायकांना नवऱ्याच्या मैत्रिणी अजिबात आवडत नाहीत, पण नवऱ्याला मात्र बायकोच्या सगळ्या मैत्रिणी आवडतात. हे देवा, यावर्षी एवढा पाऊस पाड की माझ्या भावासाठी बायको डायरेक्ट वाहून आली पाहिजे.